नमस्कार, मी शशिकांत पेडवाल. TV Maharashtra news चॅनलच्या फास्ट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया सकारात्मक फास्ट न्यूज.
नमस्कार, मी कल्पेश मालू. TV Maharashtra news चॅनलच्या सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत. आजपासून गोवा ते सोलापूर आणि सोलापूर ते गोवा विमान सेवा सुरू होत आहे आणि ह्या शुभारंभाच्या पहिल्या विमानाने गोव्यावरून सोलापूरला येण्याची संधी मला मिळाली, याचा मला खूप आनंद होत आहे. सकाळीच एअरपोर्टवरती आगमन झाल्यानंतर गोवा ते सोलापूर विमान सेवेबद्दलचा एक मोठा डिस्प्ले बोर्ड त्या ठिकाणी दर्शित करण्यात आलेला होता आणि फ्लाय 91चे कर्मचारी आणि अधिकारी यांनी सोलापूरला जाणाऱ्या विमान प्रवाशांचे सर्वांचे हार्दिक स्वागत केले. त्यानंतर सिक्युरिटी चेक करून आम्ही विमानामध्ये प्रवेश केला आणि विमानामध्ये आजच्या या पहिल्या विमानामध्ये एकूण 54 प्रवासी आहेत. त्यामध्ये फ्लाय 91चे 10 ते 12 अधिकारी आणि जवळजवळ 42 ते 45 प्रवासी या विमानाच्या माध्यमातून आज सोलापूरला येत आहे. विमानामध्ये प्रवेश केल्यानंतर फ्लाय 91चे श्री मनोजजी चाको यांच्यासोबत काही संभाषण झाले आणि कॅप्टन यांच्यासोबत सुद्धा संभाषण झाले. त्यांच्यानुसार 4 ते 5 हजार मीटर उंचीवरती हे विमान उडणार आहे आणि 1 तास 5 मिनिटात हे विमान गोव्यावरून सोलापूरला येणार आहे. आणि आजच्या ह्या पहिल्या विमानाने येण्याची संधी मला मिळाली, याचा मला खूप आनंद आहे. आणि आज पहिल्यांदा सोलापूरला, आपल्या सोलापूरला, माझ्या सोलापूरला मी विमानानं येत आहे, ह्याचा एक आनंद अद्वितीय, अगणित आनंद आहे. आणि हा एक सर्व सोलापूरकरांचा स्वप्न होता की सोलापूरला विमानाने जावे आणि ते स्वप्न आज फ्लाय 91च्या माध्यमातून पूर्ण होत आहे. आणखीन सुद्धा यापुढे सुद्धा विमानसेवा इतर शहरांसाठी सुद्धा सुरू होईलच. सोलापूरवासियांनी जरूर याच्या संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.